नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. करेक्ट कार्यक्रममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये एका मुद्द्यावरून प्रचंड गदारोळ झाला. हा मुद्दा होता disha salian हत्या प्रकरणाचा. disha salianचा मृत्यू झाला होता, पण disha salianचा मृत्यू हा आत्महत्या नसून हत्या होती असा आरोप तिच्या वडिलांनी एका याचिकेच्या मार्फत केलेला आहे आणि याच मुद्द्यावरून प्रचंड गदारोळ सुरू झालाय. अर्थात disha salianच्या मृत्यूवरून गदारोळ झालं असं हे महाराष्ट्र विधिमंडळाचं पहिलं अधिवेशन नाहीये. याही अगोदर बऱ्याच अधिवेशनांमध्ये हा मुद्दा चर्चेला आला होता. या मुद्द्यावर आरोप प्रत्यारोप झाले होते, एस I T गठीत झाली होती, मात्र तेव्हाही या चर्चेतून काहीही निष्पन्न झालं नव्हतं, कारण या मुद्द्याचा संपूर्ण रोख होता तो आदित्य ठाकरेंवर. या संदर्भामध्ये काही कारवाई होणार का, गुन्हा दाखल होणार का? सत्ताधाऱ्यांकडून आदित्य ठाकरेंच्या विरोधात जोरदार आरोप केले गेले. आदित्य ठाकरे यांना या प्रकरणामध्ये आरोपी करण्यात यावं अशी मागणी केली गेली, तर दुसरीकडे विरोधकांनी या सगळ्याला विरोध केला. पण महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये हा मुद्दा इतका महत्त्वाचा का बनतोय, हा मुद्दा राजकीय बनतोय का, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात आणि याच प्रश्नांवर आज चर्चा करायची आहे.
झाला किंवा कोणावरही होईल तर पहिल्याच्या पहिल्या त्याला अटक करायला लागतं.
या सगळ्या प्रकरणामध्ये अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. disha salianच्या मृत्यू होऊन जवळपास पाच वर्ष उलटून गेलेली आहेत, मग त्यानंतर आत्ता disha salian यांच्या वडिलांनी ही याचिका का दाखल केली, यापासून ते अनेक प्रश्न या प्रकरणामध्ये उपस्थित होत आहेत. disha salian प्रकरणामध्ये सत्ताधाऱ्यांमध्ये मतमतांतर आहेत का, हा प्रश्न आज उपस्थित झाला, कारण अनेक सत्ताधाऱ्यांनी आदित्य ठाकरेंच्या विरोधामध्ये ठोस भूमिका न घेता हा मुद्दा तितकासा महत्त्वाचा नाही अशा अर्थाची वक्तव्य केली आहेत. तीनही पक्षातल्या तीन नेत्यांना आदित्य ठाकरेंवरचे आरोप हे खोटे वाटतायत का, असं त्यांच्या आजच्या वक्तव्यांवरून वाटतं. सत्ताधाऱ्यांना नागपूरच्या दंगलीवरून लक्ष विचलित करायचं आहे का, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण सोमवारी नागपूरमध्ये दंगल झाली आणि त्यानंतर या संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पोलिसांच्या एकूण कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत, दंगल कुणी भडकवली याबद्दलचे प्रश्न उपस्थित होत आहेत. मग या सगळ्या प्रश्नांना उत्तरं देण्याऐवजी त्यावरून लक्ष भरकटवण्यासाठी हा मुद्दा काढला गेलाय का, हाही सवाल उपस्थित होतो. सत्ताधाऱ्यांना फक्त आदित्य ठाकरे यांचं करिअर बर्बाद करायचं आहे का, हा सवाल प्रामुख्यानं विरोधकांकडून उपस्थित केला जातोय.
आणि या संदर्भात चर्चा करण्यासाठी आता माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ कायदेतज्ञ अनिकेत निकम. अनिकेतजी, खूप खूप स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार कविताजी.
नमस्कार नमस्कार. शिवसेनेच्या नेत्या शीतल म्हात्रे आता माझ्यासोबत या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत. शीतलताई नमस्कार, स्वागत आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. बोला.
आणि भाग्यश्री माझ्या सहकारी आता आपल्यासोबत या चर्चेमध्ये आहेत. कालपासून भाग्यश्री या संपूर्ण प्रकरणाचं रिपोर्टिंग करते. सुरुवातीला अनिकेतजी, कायद्याचे अभ्यासक म्हणून तुम्हाला हा पहिला प्रश्न आहे. एखादी घटना घडून गेली, खून होऊन, खून म्हणता येणार नाही आता कारण खूप प्राथमिक स्तरावर आहे हे सगळं. एखादी घटना घडून गेली, एका व्यक्तीचा मृत्यू झाला, त्या मृत्यूबद्दल बरेच प्रश्न उपस्थित केले जातात, पण अशी एखादी घटना घडल्यानंतर पाच वर्षांनी त्याबाबतची याचिका जेव्हा दाखल केली जाते त्यावेळेस कितपत शक्यता असते की त्या याचिकेला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळू शकतो?
हे बघा, जेव्हा एखादा तक्रारदार न्यायालयात जात असतो आणि एखाद्या गोष्टीच्या संदर्भातली गाऱ्हाणं मांडत असतात किंवा त्यांची तक्रार नोंदवत असतात, तेव्हा निश्चितपणे न्यायालय देखील की तुम्ही वेळेत आला आहात का, because delay, जर तुम्ही उशीर केला असेल तर का बरं डिले केला, खरोखर जर अशा स्वरूपाचे तुमचे आरोप होते तर तुम्ही ते आरोप पहिले का नाही केले.
हम्म हम्म हम्म
म्हणजे त्याला म्हटलं जातं की when the first available opportunity, जेव्हा पहिली संधी तुम्हाला होती त्या संधीचा उपयोग करून तुम्ही आरोप का दर्शवले नाहीत किंवा तुमची तक्रार का नोंदवली नाही, अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, जे मला वाटतं स्वाभाविकपणे विचारले जातील जेव्हा याचिकेची सुनवाई होईल.
हम्म हम्म
परंतु असं जरी असलं तरी सर्वोच्च न्यायालयाचे अनेक असे न्यायनिवाडे आहेत की फक्त डिले असेल किंवा उशीर झाला असेल म्हणून तक्रारदाराची तक्रारची नोंद घेऊ नये असं नव्हे, तर त्या तक्रारात काय, त्या तक्रारीत काय सबस्टन्स आहे, काय त्याचं मेरिट आहे, याच्यात किती किती टक्के जे आरोप केले जात आहेत ते खरे आहेत, ते तपासून घेतलं पाहिजे, ते तपासलं पाहिजे आणि मगच निर्णय घेतला पाहिजे.
हम्म
त्यामुळे जरी उशीर झाला असेल तरी सुद्धा मला असं वाटतं की मेरिटवर देखील ही पिटिशन जी आहे कोर्ट एंटरटेन करू शकतं आणि त्या संदर्भात जर हे आरोप खरे असतील तर त्या संदर्भातला पुढील तपास व्हावा की नाही व्हावा त्या संदर्भातले देखील निर्णय कोर्ट देऊ शकतं.
पण या प्रकरणामध्ये दोन तीन गोष्टी थोड्याशा खोलात जाऊन आपल्याला पाहाव्या लागतील. जर मी चुकत नसेल तर तुम्ही मला करेक्ट करा जर चुकलं तर, की सीबीआय ची मागणी, सीबीआयचा तपास या प्रकरणामध्ये व्हावा अशी मागणी करण्यात आली होती हायकोर्टाकडे, ती मला वाटतं फेटाळण्यात आली होती. एस I T नेमली गेलेली आहे या प्रकरणामध्ये, त्याचा अजून अहवाल आलेला नाहीये. आणि आता जी याचिका तयार करण्यात आलेली आहे त्यामध्ये प्रामुख्यानं तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेलेले आहेत, जेणेकरून हा तपास मूळ जी गोष्ट होती ती भरकटवण्यासाठी केला गेला असा गंभीर आरोप आहे. एकीकडे एस I T, अगोदरची याचिका यांच्या बाबतीत काहीही आलेलं नसताना आता फक्त ही याचिका दाखल करून खरंच त्यातून याचिकेकर्त्यांनी जे मागितलंय ते मिळणं सहज शक्य आहे का?
नाही, हे बघा कविताजी, कोर्ट सगळ्या बाजू तपासून निर्णय देत असतं. याचिकेकर्त्यांनी काही आरोप जरी केले तरी त्या आरोपीं त्या आरोपांना सपोर्टिंग मटेरियल काय आहे, पुष्टीदायक पुरावा काय आहे ते देखील कोर्ट तपासेल.
हम्म हम्म
त्याचबरोबर एक लक्षात घ्या, ही याचिका दिशा सालियनच्या वडिलांनी दाखल केलेली आहे.
हम्म
मला वाटत नाही अगोदर अशा स्वरूपाची याचिका त्यांनी उच्च न्यायालयात कधी केली होती अगोदर.
हम्म हम्म
आणि त्यामुळे जेव्हा दिशा सालियनचे वडील याचिकेत म्हणतात की अमुक अमुक गोष्टी घडलेल्या आहेत, माझ्यावर दबाव होता, एक्स वाय झेड कारणं त्यांनी दिलेले आहेत, त्यामुळे या संदर्भातला कोर्ट जे आहे ते पोलिसांचं जे म्हणणं आहे ते मागून घेईल.
हम्म
त्याचबरोबर इतर तपास यंत्रणेने काय तपास झालेला आहे त्याच्याबद्दल देखील माहिती कोर्ट मागून घेऊ शकतं आणि मगच पुढची त्याच्यात सुनवाई होईल.
हम्म
फक्त आरोप केले म्हणून लगेच गुन्हा नोंदवला जाईल असं नव्हे, तर कोर्ट एखादा व्यक्ती जेव्हा कोर्टात जात असतो आणि सांगत असतो की आमची तक्रार आहे, गुन्हा नोंदवा, तेव्हा न्यायालय नॉर्मली सरकारी पक्षाचं पोलिसांचं म्हणणं ऐकून घेतं आणि या तक्रारीत किती सबस्टन्स आहे, खरोखर गुन्हा निष्पन्न होतोय का, गुन्हा झाल्याचं दिसून येतंय का, प्राथमिकदृष्ट्या सकृत दर्शनी प्रायमा फेसी ऑफेन्स मेकआउट होतोय का, जर होत असेल तर कोर्ट पुढचा निर्णय देत असतं.
हम्म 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 हा ठीक ठीक आहे. शीतलताई, गेल्या काही अधिवेशनां गेल्या पाच वर्षांमध्ये जेवढी अधिवेशनं झाली त्या अधिवेशनांमधली क्वचित काही अधिवेशनं असतील की ज्या अधिवेशनांमध्ये हा मुद्दा आला नाही आणि ही मागणी झाली नाही की आदित्य ठाकरे यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांना अटक करायला पाहिजे.
जी बोला.
आजही ती मागणी झालेली आहे. इतक्या वेळेला मागणी होऊन सुद्धा या प्रकरणामध्ये काही पुढे झालेलं नाहीये. आता पुन्हा एकदा या याचिकेमुळे तुमच्या सगळ्यांच्या आशा पल्लवित झाल्यात की काय?
नाही, यात आशा पल्लवित होण्याचा विषयच नाहीये. एक लक्षात घ्या की पहिल्यांदा disha salian यांच्या वडिलांनी यांनी कोर्टामध्ये गेले, तर याच्या आधी ते कधीच कोर्टामध्ये गेले नव्हते.
हम्म
हे कोर्टामध्ये जाऊन त्यांनी सांगितलेलं आहे की माझ्या मुलीवर बलात्कार झालेला आहे आणि तिचा खून करण्यात आलेला आहे, असं त्यांनी त्यांच्या नोटीसमध्ये जे आहे ते माझ्या हातात आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे. आणि त्यामध्ये त्यांनी जी नावं दिलेली आहेत ही फार मोठी नावं आहेत, मला वाटतं करमणूक क्षेत्रातली नावं आहेत. आदित्य ठाकरे, सूरज पंचोली, दिनो मोरिया आणि आदित्य ठाकरे यांचे सुरक्षा रक्षक अशांची नावं दिलेली आहेत.
हम्म
हे कुठलंही पॉलिटिक्स नाहीये.
हम्म
पाच वर्ष ज्या ज्या मुलीचा आई वडील खरोखर न्यायासाठी इकडे तिकडे फिरतायत त्यांना कुठेतरी न्याय मिळायची आशा निर्माण झालेली आहे. त्यांनी हेही सांगितलेलं आहे की अनेक ठिकाणी दबावापोटी स्थानिक पोलिसांनी योग्य पद्धतीने तपास केलेला नाही असंही त्यांनी लिहिलेलं आहे. पुराव्यांची हवी तशी मांडणी केली नाही, त्यांना सुद्धा गुमराह केलं गेलं.
हम्म
यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे माजी महापौर किशोरी पेडणेकर यांचं सुद्धा नाव आलेलं आहे. या किशोरी ताईंनी त्यांना अक्षरशः त्यांनी सांगितलेलं आहे की नजरकैदेत ठेवलं आणि प्रचंड दबाव निर्माण केला असंही त्यांनी याचिकेमध्ये म्हटलेलं आहे. मला वाटतं या गोष्टी पहिल्यांदा त्यांच्या वडिलांनी बोललेल्या आहेत. पाच वर्ष त्यांना न्याय मिळालेला नाही. आता तरी त्या मुलीला न्याय मिळावा. एक होतकरू महिला जी मुंबईमध्ये येऊन स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करत होती, तिच्या अशा पद्धतीने खून झाला असं तिच्या वडिलांचं म्हणणं आहे. आणि यामध्ये राजकीय हस्तक्षेप होता आणि राजकीय दबावापोटी याची योग्य पद्धतीने कुठलीही कुठल्याही प्रकारचं त्यांना न्याय मिळू शकला नाही आणि आता त्यांना न्याय मिळेल अशी त्यांची अपेक्षा आहे, म्हणून ते हायकोर्टामध्ये गेलेले आहेत. तर मला असं वाटतं यामध्ये कोणी असलं, अगदी खूप मोठी नावं असली तरी सुद्धा जे जे दोषी आढळतील त्यांच्यावर नक्की कारवाई व्हावी अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे.
नाही नाही पण शीतलताई असं आहे की ज्यांच्यावर आरोप होत आहेत ही नावं जर मोठी आहेत असं तुमचं म्हणणं आहे, तर जे आरोप करतायत ती नावं पण काही छोटी नाही आहेत. गेली पाच वर्ष सातत्यानं आरोप केले जात आहेत, प्रामुख्यानं नितेश राणेंकडून, त्यांच्या वडिलांकडून. त्या आरोपांना कधीही काही पुष्टी देणारं किंवा त्याच्या समर्थनार्थ कधी काही दिलं गेलं नाही. सातत्यानं आरोपच केले गेले. शासनाने नेमलेल्या एस I T समोर तुम्ही या तुमचे पुरावे द्या असं सांगितलं गेलं, तेव्हाही केले गेले नाही. काय करायचंय नेमकं या प्रकरणामध्ये? म्हणजे तुम्ही म्हणता की याच्यामध्ये राजकीय दबाव आणला गेला, मग आता तुमचे पक्ष किंवा तुमचे सहकारी पक्ष काय करतात? राजकारणच करतात ना.
मला असं वाटतं ताई, परत एकदा मी तुम्हाला सांगते की तिचे वडील न्यायाची मागणी कोण करते, तिचे वडील करतायत. मला वाटतं हे आतापर्यंत पाच वर्षात झालं नव्हतं, हे पहिल्यांदा झालेलं आहे की तिचे वडील कोर्टात गेलेले. मला वाटतं त्यांना त्यांची जी मी मगाशी त्यांचे रिपब्लिक टीव्हीवर त्यांचा इंटरव्ह्यू बघत होती, त्यांची मानसिक परिस्थिती त्यांना खरोखर बोलता सुद्धा येत नव्हते, एवढे ते भावनिक झाले होते. तर मला असं वाटतं याच्यामध्ये राजकारण न आणता एका मुलीचे वडील न्यायाची अपेक्षा करतायत, त्याच्यामुळे त्यांना आपण सहकार्य केलं पाहिजे, याच्यामध्ये कुठलंही राजकारण न आणता अशी आमची अपेक्षा आहे.
पण आजचं विधिमंडळाचं कामकाज जर शीतलताई बघितलं, विधिमंडळाचं आजचं कामकाज बघितलं तर तुमच्या दाव्याला मला ठामपणे हो नाही म्हणतायत की याच्यात राजकारण आणलं जात नाहीये म्हणून.
नाही, मला असं वाटतं की जर असा मुद्दा आलेला आहे ज्यामध्ये एक आदित्य ठाकरेचे माजी मंत्री होते, मुख्यमंत्र्यांचे माजी मुख्यमंत्र्यांचे पुत्र होते, हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये हा विषय जर ह्याच्यामध्ये मंत्री असल्यामुळे, माजी मंत्री असल्यामुळे हा विषय जर विधानसभेत आला, विधान परिषदेत आला आणि यासाठी योग्य पद्धतीने तपास व्हावी, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की पोलिसांनी सुद्धा योग्य पद्धतीने तपास केलेला नाही, त्यांच्यावर त्यावेळेला खूप मोठा दबाव होता, या संदर्भात सुद्धा काही तपास व्हावे अशी मागणी केली. तर मला वाटतं याच्यामध्ये चूक अशी काहीच नाहीये. एका मुलीला न्याय मिळावा, तिच्या आई वडिलांनी पाच वर्षांनी का होईना त्यांना न्याय मिळावा, हीच सर्वांची प्रामाणिक इच्छा आहे.
ठीक आहे, म्हणजे एखाद्या मंत्र्यावर आरोप झाले, माजी मंत्र्यावर आरोप झाले तर तो मुद्दा विधिमंडळासाठी इतका महत्वाचा ठरतो. एरवी कदाचित एखादी दुसरी कुठली मुलगी असते आणि आरोप मंत्र्यावर नसते तर तो विधिमंडळात इतका चर्चेला आला नसता असं म्हणावं लागेल. एनिवेज, शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं या सगळ्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आपण अनेक जणांना आमंत्रित केलं होतं, पण बहुतांश जणांनी या चर्चेमध्ये बोलायला नकार दिला. भाग्यश्री माझ्यासोबत आहे. भाग्यश्री, आज विधिमंडळामध्ये, विधिमंडळाच्या बाहेर शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांची या सगळ्या आरोपांबद्दल काय प्रतिक्रिया होती?
त्यांनी सुरुवातीला तर आज त्यांनी राज्यपालांची भेट घेतली होती.
हम्म
या राज्यपालांच्या भेटीमध्ये कविता त्यांनी असं नमूद केलेलं होतं की जे काही अधिवेशन सुरू आहे त्यामध्ये आत्ताचे जे मंत्री आहेत ते आमच्या प्रश्नांना उत्तरं देत नाहीत, इवन ते तिकडे हजरच नसतात ज्यावेळी आम्ही प्रश्न मांडतो आणि आम्ही जर काही प्रश्न मांडायला गेलो तर त्यांचं तिसरंच काहीतरी सुरू असतं. अशा पद्धतीचं निवेदन घेऊन ते राज्यपालांना भेटले. यावेळी तिथे विनायक राऊत होते, आदित्य ठाकरे होते. यावेळी आदित्य ठाकरे यांनी देखील या प्रकरणी मी कोर्टात बोलेन, माझा आत्ता या disha salian ह्या प्रकरणाला मी इथे कशाला उत्तर देऊ अशा पद्धतीची भूमिका आदित्यने घेतलेली पाहायला मिळाली.
हम्म हम्म
मात्र ह्या सगळ्यामध्ये एकच भूमिका त्यांची होती की यामध्ये राजकारण आणलं जात आहे. पाच वर्षांनी अचानक दिशाच्या वडिलांना कसं सुचलं की पुन्हा कोर्टात जावं अशा पद्धतीचा प्रश्न देखील या सगळ्यांकडनं विचारला जातोय कविता सध्या.
बर बर अनिकेतजी, हे प्रकरण आपल्या सगळ्यांना खूप चांगलं माहिती आहे, कारण माध्यमांमध्ये पण हे प्रकरण खूप चर्चेला आलं होतं आणि disha salianचं प्रकरण हे आयसोलेशनमध्ये पाहता येत नाही, कारण त्यानंतर सहा दिवसांनी सुशांत सिंग राजपूतनं आत्महत्या केली होती. आवाज येतोय माझा?
नाही, मला ऐकायला नाही येत.
ओके, मला वाटतं तुम्हाला ऐकू येत नाहीये. ठीक आहे, पुन्हा येत पुन्हा येत हा ऐकू येतंय? नाही, तू कनेक्ट करतील पुन्हा एकदा. शीतलताई, पुन्हा एकदा तुमच्याकडे येतेय. आज एक चित्र मात्र विधिमंडळामध्ये दिसलं, म्हणजे असं झालं की भाजपच्या नेत्यांनी जोरकसपणे आदित्य ठाकरे यांच्या विरोधामध्ये आरोप केले, त्यांना अटक करावं लगेच सुप्रीम कोर्टाच्या निर्देशांनुसार अशी सुद्धा मागणी केली होती. दुसरीकडे तुमच्या पक्षातले काही नेते मात्र यावर फार कठोर भूमिका घेताना दिसत नव्हते, कारण काय आहे?
मला असं वाटतं की मी अधिवेशनात आता अधिवेशनातूनच निघालेली आहे.
हम्म
मला वाटतं सगळीकडे बोलत होते. मनीषा कायंदे यांनी सुद्धा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन द्वारे विधान परिषदेमध्ये हा मुद्दा मांडलेला आहे. आमचे सर्व जे काही आमदार होते हे पायऱ्यांवर सुद्धा त्यांनी या संदर्भात बॅनर झळकवले. तर हा मुद्दा जो आहे खरोखर मनाला वेदना देणारा आहे की इतक्या वर्षाने जर एखादे वडील आपल्या मुलीसाठी न्याय मागत असेल तर यामध्ये अशा पद्धतीने त्यांचे, आता मी आदित्य ठाकरे यांचा सुद्धा बाईट बघत होते, ज्या पद्धतीने ते बोलत होते की अक्षरशः बेफिकरपणे जे ज्या पद्धतीने ते बोलत होते, कुठेतरी थोडीशी संवेदनशीलता दाखवली पाहिजे, कारण त्यांचं म्हणणं आहे की त्या माझ्या मुलीचा बलात्कार झालेला आहे आणि तिला वरून तिचं तिने उडी मारलेली नाही किंवा वरून तिने आत्महत्या केलेली नाही, तिचं शव हे खाली आणून ठेवलेलं आहे असं त्यांनी त्यांच्या याचिकेमध्ये.
नाही, पण आदित्य ठाकरेंनी असंवेदनशीलता दाखवली असं तुम्हाला का वाटलं?
आणि योग्य पद्धतीने फॉरेन्सिक तपास सुद्धा करण्यात आलेला नाहीये. घाईघाईत हे प्रकरण आत्महत्या आहे असं सांगून दडपण्याचा प्रयत्न.
शीतलताई, शीतलताई माझा प्रश्न असा आहे की तुम्ही आदित्य ठाकरेंवर आरोप करताय की त्यांनी आज असंवेदनशीलता दाखवली, काय असंवेदनशीलता दाखवली?
नाही, मला असं वाटतं की ज्या पद्धतीने आज त्यांनी जे बोललेले आहेत, आज त्यांनी चॅनेलवर बोलले, त्यांचे वडील सुद्धा बोलले आणि ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी झटकून टाकण्याचा प्रयत्न केलाय, खरोखर यामध्ये जर एखादा संवेदनशील व्यक्ती असेल तर त्यांनी याला योग्य पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे होतं की या पद्धतीने तुमच्यावर जेव्हा आरोप होत आहेत, तुमच्या मित्रांना वाचवण्याचा प्रयत्न इथे तुम्ही केलेला आहे.
हम्म
त्यांनी सांगितलेलं की तुम्ही यांचे चव्वेचाळीस वेळेला फोन कॉल झालेले आहेत, या संदर्भात काही बोलत नाहीयेत. आज एका मुलीसाठी आपले आई वडील जर न्याय मागत असतील तर मला असं वाटतं यामध्ये राजकारण अजिबात कुठल्याही पद्धतीचे न आणता यामध्ये आम्ही आम्ही सांगितलेलं आहे की याचा योग्य तो तपास झाला पाहिजे.
पण मला एक सांगा, मला एक सांगा, तुम्ही मघापासून असं म्हणताय शीतलताई की त्यांच्या वडिलांनी कोर्टात याचिका दाखल केली आहे. तुम्ही मघापासून सांगताय की त्यांच्या वडिलांनी कोर्टात याचिका दाखल केली. जर तुम्ही आदित्य ठाकरेंकडनं ही अपेक्षा करताय, जर तुम्ही आदित्य ठाकरे, हा आवाज येतोय, आवाज येतोय,
आपला आवाज येत नाहीये, आपला आवाज येत नाही. हॅलो,
हा येतोय,
हा तुमचा कट होतोय मध्ये मध्ये आवाज,
हा जर तुम्ही आदित्य ठाकरेंकडनं ही अपेक्षा करताय की त्यांनी सगळी उत्तरं द्यावीत म्हणून, पण दुसरीकडे तुम्ही असं म्हणताय की हे प्रकरण त्यांच्या वडिलांनी कोर्टात दिले, आदित्य ठाकरेंनी आदित्य ठाकरेंनी काय सांगितलं की मी कोर्टात उत्तरं देईन या सगळ्याची, याच्यामध्ये असंवेदनशीलता कशी असू शकते?
आपला आवाज कट होतोय ताई, आपला आवाज ताई कट होतो आहे.
ओके ठीक आहे, मी तुमच्याकडे नंतर पुन्हा एकदा येते. अनिकेतजी तुमच्याकडे परत एकदा येते. एक गोष्ट कायद्याच्या दृष्टिकोनातून लक्षात घ्यायला पाहिजे की Disha salian प्रकरण हे आयसोलेशन मध्ये पाहता येत नाही, एकटं पाहता येत नाही, कारण या प्रकरणाची खूप मोठी चर्चा ही सुशांत सिंग राजपूत यांच्या आत्महत्येनंतर सुरू झाली होती.
हो हो बोला कविताजी.
त्यामुळे दोन्ही प्रकरणांचा एकत्रित संबंध आहे असं सुद्धा वारंवार सांगितलं गेलं, पण तपास करताना मात्र ही दोन्ही प्रकरणं वेगवेगळ्या पद्धतीने हाताळली गेली. आता disha salian यांच्या वडिलांचं म्हणणं असं आहे की समीर वानखेडेंसारख्या अधिकाऱ्यांकडून याची चौकशी केली जावी. या दोनही प्रकरणांचा संबंध जोडण्याचा प्रयत्न केला जातोय.
पूर्ण
नाही, हे बघा, disha salianचं प्रकरण आणि सुशांत सिंग राजपूत यांचं प्रकरण हे जरी एकत्र जोडलं जात होतं, कारण disha salian ह्या सुशांत सिंग राजपूतचे पी ए होते,
हो.
हम्म
असिस्टंट होते, परंतु आरोप दोघी प्रकरणात वेगळे आहेत. सुशांत सिंगच्या प्रकरणात वेगळे आरोप झाले होते, ह्याच्यात वेगळे आरोप आहेत. आता मूलभूत प्रश्न असा आहे कविताजी की एखाद्या वडिलांनी, ज्या पीडितेच्या वडिलांनी जेव्हा उच्च न्यायालयात ते याचिका दाखल करतात आणि त्या संदर्भातले ते काही आरोप करत असतील तर ते आरोप करत असताना पुष्टीदायक पुरावा सोबत त्यांनी का जो काय जोडलेला आहे हे बघणं खूप महत्त्वपूर्ण आहे.
कारण जर फक्त आरोप केले जात असतील परंतु त्याच्या जोडीला कुठलाही पुरावा नसेल तर निश्चितपणे कोर्ट देखील याचिकेकर्त्यांना विचारणार की तुम्ही एवढे वर्ष का लावले, आरोप तुम्हाला अगोदरही करता येत होते.
हम्म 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 हम्म
परंतु ही एक बाजू झाली. दुसरी बाजू अशी याचिकेकर्त्यांची, आणि मी एक थर्ड पार्टी म्हणून आपल्याशी संवाद साधत आहे, दुसरी बाजू अशी आहे याचिकेकर्त्यांची की माझ्यावरती दबाव प्रचंड तेव्हा होता, कारण तेव्हा सत्ता शिवसेनेची होती आणि तेव्हा आदित्य ठाकरे यांचे वडील उप मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, आदित्य ठाकरे स्वतः एक मंत्री होते आणि त्यामुळे माझ्यावर प्रचंड दबाव होता.
ओके हा
त्यांनी काही लोकांची नावं देखील घेतली आहे आणि या दबावापोटी मी कुठेही बोलू शकलो नाही, मी घाबरलेलो होतो. आणि मी तुम्हाला मुद्दामून सांगू इच्छितो की अनेक वेळा सर्वोच्च न्यायालयाने देखील म्हटलेलं आहे की संवेदनशील प्रकरणांमध्ये जेव्हा पीडितांवरती अतिशय प्रचंड स्वरूपाचा असा दबाव असतो आणि ते वेळेत पोलीस पोलीस यंत्रणेकडे किंवा दुसऱ्या दुसऱ्या यंत्रणेकडे जात नाही, तक्रार नोंदवत नाही, याचा अर्थ असा नाही की त्यांच्या तक्रारीत काही तथ्य नाही.
हम्म हम्म
त्यामुळे जर अशा स्वरूपाचे आरोप केले जात असतील आणि दबावाचा मुद्दा ते समोर आणत असतील तर निश्चितपणे प्राथमिक चौकशीमध्ये ते जे म्हणताय ते खरं आहे का खोटं आहे हे चाचपलं जाईल.
हम्म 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 हम्म
आणि मला असं वाटतं की आता हे प्रकरण संपूर्ण उच्च न्यायालयात असल्यामुळे उच्च न्यायालय योग्य ते निर्णय घेईलच.
हा बर, दबाव होता असा शीतलताई त्यांच्या वडिलांचा सातत्याने आरोप आहे. आणि आता अनिकेतजी जसं म्हणतायत की जेव्हा महाविकास आघाडीची सत्ता होती त्यावेळेस तो दबाव होता, पण महाविकास आघाडीची सत्ता गेल्यानंतर महायुतीचं सरकार आलं होतं, पण तक्रार मात्र आता जी दाखल होते, याचिका जी दाखल होते ती देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर, म्हणजे एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना युतीच्या सरकारवर त्यांचा विश्वास नव्हता.
एक लक्षात घ्या, त्यांच्या वडिलांनी जी नावं घेतलेली आहेत यामध्ये खरोखर एक धक्कादायक नाव आहे ते माजी महापौर किशोरीताई पेडणेकर यांचं.
हम्म
किशोरीताई पेडणेकर यांनी त्यांना नजरकैदेत ठेवलं होतं असं ते सांगतायत.
हम्म
मी तुम्हाला सांगू इच्छिते की तेव्हा जिथे तेव्हा आम्ही तिथे प्रवक्ते होतो तेव्हा आम्हाला या विषयावर बोलायचं नाही कुठल्याही मीडियाशी असं सांगण्यात आलेलं, अशी सक्त ताकीद देण्यात आली होती. स्वतः किशोरीताई तिथे त्यांच्या आई वडिलांना भेटायला जात होते. त्या म्हणायच्या की मला दिलेली वस्तू मी त्यांना घेऊन चाललेली आहे. त्यांनी अनेक वेळा आम्हाला बाहेर येऊन सांगितलेलं ही गोष्ट की मला खूप भीती वाटत होती पण मला जावं लागलं असं त्यांनी सांगितलेलं. त्यांना विचारावं असेल तर तर मला असं वाटतं हे काय होतं,
नाही नाही पण माझा प्रश्न त्याच्या पुढच्या पुढचा आहे. माझा प्रश्न आहे की महाविकास आघाडीमध्ये तुम्ही जे आरोप करताय ते एक वेळ मान्य करूयात आपण, पण त्याच्यानंतर अडीच वर्ष महायुतीचं सरकार आलं होतं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, मग त्यावेळेस हा विश्वास तुम्ही दिशा सालियनच्या वडिलांना देऊ शकला नाहीत का?
मला वाटतं हा विषय हा विषय किंवा हा प्रश्न हा नक्कीच disha salian यांच्या वडिलांना आपण विचारला पाहिजे आणि त्यांना तेव्हा काय वाटत होतं, त्यांनी का बरं आपल्याला परत एकदा ते कोर्टात गेले नाहीत आणि आता का कोर्टात जावं लागलं.
त्यांना कदाचित वाटलं असेल, आता त्यांना सगळ्या गोष्टी समोर आल्या असतील, लख्ख समोर दिसलं असेल, कारण त्यांनी सांगितलं की मला अनेक जणांनी सांगितलं की तुमच्या मुलीला जेव्हा तुमच्या मुलीचं शव होतं त्याच्यावर कुठलाही ओरखडे नव्हते, रक्ताचा थेंब नव्हता, हे मला खूप जणांनी सांगितल्यावर मला ते पटलं, असं त्यांनी सांगितलेलं होतं त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये. तर मला वाटतं कदाचित वेळ लागला असेल, घाबरले असतील, त्यांची मानसिक स्थिती व्यवस्थित नसेल आणि आता त्यांना यावंसं वाटलं असेल. जर कोणी न्याय मागण्यासाठी येत असेल तर मला वाटत नाही की तो आत्ताच का आला, आधी का आला नाही, असे प्रश्न आपण विचारले पाहिजेत.
बर
त्यांना न्याय कशा पद्धतीने मिळेल याच्यासाठी आपण काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
नाही, न्याय जर कोणी मागायला येत असेल तर तो कधी आला हा प्रश्न उपस्थित होत नाहीत, हे तुमचं म्हणणं मान्य करता येऊ शकतं. मात्र जेव्हा असे न्याय मागितले जातात आणि त्यावरून राजकारण सुरू होतं, त्यामागे काही राजकीय धागेदोरे आहेत का अशा शंका येऊ लागतात, त्यावेळेस मात्र मग वेळेचा मुद्दा निश्चितपणे उपस्थित होतो. Disha Salianच्या बाबतीत जर काही चुकीचं झालं असेल तर या लेकीला न्याय मिळाला पाहिजे, यामध्ये दुमत असण्याचं कारण नाही. मात्र Disha Salianच्या मृत्यूच्या निमित्तानं जर महाराष्ट्रामध्ये राजकारण होणार असेल तर ते महाराष्ट्राच्या प्रतिमेला शोभणार नाही, हेही तितकंच खरं. त्यामुळे या प्रकरणातलं सत्य बाहेर यायलाच हवं. पण हे सत्य बाहेर येत असताना महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये हायकोर्टामध्ये दाखल झालेल्या एका याचिकेवरून रणकंदन व्हावं का हा प्रश्न मात्र उपस्थित होतो आणि त्याचं उत्तर महाराष्ट्राच्या सगळ्या राजकीय नेत्यांना द्यावं लागेल. याच मुद्द्यासोबत या चर्चेमध्ये आता इथेच थांबतोय. शीतलताई, अनिकेतजी आणि भाग्यश्री, तुम्ही या चर्चेमध्ये सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद. करेक्ट कार्यक्रममध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा NDTV Marathi.
झाला किंवा कोणावरही होईल तर पहिल्याच्या पहिला त्याला अटक करायला लागतं.